चला एकविरेला दर्शनाला. छान. काय नाव आहे सोनू?
दिविशा, दिविशा.
ए दिविशा, दिविशा, कुठून कुठून आला तुम्ही?
बघ, आई बघ फोटो घेतो. बाय कर जायला, बाय कर. आईला बाय कर. बाय कर.
कुठून आला सोनू? अरे आम्ही वाशीतून, सेक्टर नऊ मधून. हा ना, हा.
वाशीची.
हम्म, सगळ्यांना घेते युट्यूब मध्ये आपल्या. चला
हाय गाईस, आम्ही एकविरा देवीच्या कार कार्ला कार्ला देवीला आलो एकविरेला आलो आम्ही.
एकविरेला. चला चला. कसं वाटतंय सकाळी सकाळी?
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
हा ना, सकाळीच खूप छान वाटतं ना. आम्ही बघा चार वाजता घरातून निघालेलो आहोत. आम्ही पहाटे चार वाजता. आम्ही इथे कम्प्लीट सहाला पोचलोय. हे बघा छान आजूबाजूची गावं, आजूबाजूचा निसर्ग खूप छान आहे. हे आम्ही आता टोपी घेतलेली आहे. कितीला आहे? अच्छा, बघ घालून बघ कशी दिसते. छान. इकडे अशी पायरी जवळ दुकानं आहेत, मस्त मस्त हॉटेल पण आहे. Udupi restaurant, South Indian, Chinese, Punjabi dishes सगळं इथे मिळतं. हे बघा, हे एकविरा मातेचे पाच पायरी पादुका मंदिर आहे. इथे आम्ही आता पोहोचलेलो आहोत. सकाळी आल्यामुळे तर गर्दी खूप कमी आहे. खूप छान ज्वेलरी आहे इकडे. मोत्याच्या कुड्या वगैरे खूप छान आहेत. मस्त सगळं दागिना आहे. हे मस्तपैकी आता कोंबड्यांचा मान देणार आहेत, घेऊन चाललेली आहेत. इकडे छान प्रकारे अशा ओटी वगैरे देवीची भेटते.
गर्दी वगैरे असेल ना.
मला व्ही I P दर्शन भेटेल. रूम वगैरे लागली स्टेसाठी तरी भेटेल.
अच्छा.
हे काय हा नंबर आहे माझा.
अच्छा, तुझं नाव काय?
साई.
साई. आम्ही आता इथून ओटी घेतोय. ठीक आहे. काश्मीराने छान अशी साडीची ओटी घेतलेली आहे देवीसाठी. ही अशी लेणी आहेत, छान लेणी आहेत अशी पांडवांनी कोरलेली. आता हा एकविरा मातेचं मंदिर.
जन्म मरणाचे नाही परतवाता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरवदनी सुरवरनी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भुवंती पाता ऐसे नाही
ऐसे काही श्रमणे परंतु बोलविता काही विवाह करिता
दर्शन पामरा आरती करीता गडी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या पायी सह्याद्रीच्या पायी कृपा ज्योतीने पाही सांभाळू फिरवलाई आरती करी मजवरा.
असे कोंबडे उडवतात बघा कसे.
छान. कुठून आलात? रत्नागिरीहून आलात? भरपूर लांबून आलात. छान बनवलंय ना, मस्त बनवलंय.
तुझ्यावर घेतल्या देखील तिथं.
तुम्ही पण नाचा.